तर खूप कडक असलेला गूळ अगदी सहजतेने चिरता यावा किंवा त्याची ह्या प्रकारे पावडर करण्यासाठी इथे हा मी गूळ घेतला आहे. सुरीने कट करायचं म्हटलं तर तुम्ही बघू शकता अजिबात होत नाही. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 1.5 वाटी मीठ घातले. रोजच्या वापरात येणारे साधेच मीठ आपल्याला इथे घ्यायचे आहे. मिठाऐवजी तुम्ही रेतीसुद्धा घेऊ शकता. मीठ अशा प्रकारे पसरवून घेतल्यानंतर ह्या प्रकारे एखादी छोटी प्लेट किंवा वाटी कढईच्या मधात ठेवा. आता यावर झाकण ठेवून गॅस चालू करा आणि 10 मिनिटे मोठ्या गॅसवर प्रीहीट करून घ्या. तर बरोबर 10 मिनिटानंतर झाकणसुद्धा खूप गरम झाले आहे म्हणून काढताना काळजी घ्या. आता मी गॅसची फ्लेम बारीक केली आहे. तर हे बघा, एका खोलगट डब्यामध्ये गूळ ठेवून तो डबा ह्या प्रकारे प्लेटवर ठेवा. गूळ ठेवलेल्या डब्याला मिठाचा स्पर्श झाला तर गूळ वितळेल, त्यासाठीच मिठाच्या वर आपण प्लेट ठेवली. पुन्हा झाकण ठेवा आणि गॅसची फ्लेम बारीकच ठेवा. 5 मिनिटानंतर झाकण काढून गूळ कापल्या जात आहे की नाही ते चेक करून बघा. तुम्ही बघू शकता सुरीने गूळ सहज कापल्या जात आहे. यासाठी इथे मला बरोबर 8 मिनिटे लागली. तर यासाठी गुळाच्या प्रकारानुसार ही वेळ 1 ते 2 मिनिटे कमी जास्त होऊ शकते, त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. ह्या प्रोसेसमध्ये गूळ जास्त गरम होत नाही, तरीही कढईमधून गूळ काढण्याआधी सहन होत असेल तर हाताने नाहीतर कापडाने काढून घ्या. हा गूळ आपल्याला अजिबात थंड होऊ द्यायचा नाही, तर गरम असतानाच ह्या प्रकारे सुरीने चिरून घ्या. कोणतीही मेहनत न घेता अगदी सहजरित्या गूळ पटापट कापला जातो. आता ह्या प्रकारे पसरवून ठेवा. आताही हा गूळ गरम आहे आणि आपण न पसरवता असाच ठेवून दिला तर गूळ मोकळा न होता परत एकमेकाला चिकटून त्याच्या गाठी होतील. पूर्णपणे थंड झाल्यानंतर ह्या प्रकारे मॅशरने मॅश करा किंवा मिक्सरमधून एक दोनदा फिरवून घ्या. म्हणजे हे बघा, घरच्या घरीच अशा प्रकारे गुळाची पावडर तयार होते. थंडीमुळे गूळ कडक होतो आणि अशा प्रकारे उष्णतेने त्यामधील कडकपणा नाहीसा होऊन तो पटापट कापला जातो. परंतु हे होण्यासाठी कढई व्यवस्थित प्रीहीट होणे खूप आवश्यक आहे. या प्रकारे गूळ बारीक करण्यासाठी तुम्ही मोठा आकार किंवा जास्त वजनाचा गूळ घेऊ नका, कारण त्याला गरम होण्यासाठी जास्त वेळ लागेल. इथे मी 500 ग्रॅम गूळ घेतला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच एका व्हिडिओसोबत लवकरच भेटूयात. धन्यवाद.